जय सियाराम मंडळी, मी आज प्रणव परब आपले सहर्ष स्वागत करतो. आपण पाहत आहोत वसुंधरा पायीदिंडी जी निघाली होती रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. आज आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ही वसुंधरा पायीदिंडी खरोखरच विलक्षण ठरली, कारण भक्तिमय प्रवास करत जागोजागी वृक्षारोपण करत ही वसुंधरा पायीदिंडी पोचली श्री क्षेत्र नाणीजधामला. आज ही परतली आहे मुंबई पीठावर. चला तर मग पाहूया हा विशेष कार्यक्रम. जय सियाराम.
जय सियाराम मंडळी, मी तृप्ती दुखंडे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. एकवीस ऑक्टोबर म्हणजेच प्रभूंच्या जन्मोत्सव सोहळ्या दिनी पहाटे दिवाळी पहाट अगदी आनंदात संपन्न झाली. त्यानंतर दुपारी लक्ष्मी पूजनाचा कार्यक्रम झाला. यावेळी वरुणदेवही प्रभूंच्या स्वागताकरिता अगदी आनंदाने बरसत होते. सायंकाळी प्रभूंचे प्रवचन झाले व त्यानंतर औक्षण करण्यात आले. या आनंदोत्सवामध्ये अगदी सर्वजण आनंदाने सहभागी झाले. बावीस ऑक्टोबर रोजी गुरुकृपानुग्रह याग संपन्न झाला व प्रभूंच्या सिद्ध पादुकांमध्ये शक्ती द्विगुणित करण्यात आली. यानंतर तेवीस ऑक्टोबरला ह्या वसुंधरा पायीदिंडीने परतीचा प्रवास सुरू केला व आज दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी ही वसुंधरा पायीदिंडी आपल्या मूळ स्थानी म्हणजेच मुंबई उपपीठ वसई येथे पोहोचणार आहे. या ठिकाणी या धामयात्रींचे अगदी उत्साहात व आनंदात स्वागत करण्यात येईल व या ठिकाणी या धामयात्रींचा गौरव करण्यात येणार आहे. चला तर मग आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि पाहूया या धामयात्रींचा स्वागतोत्सव. सूर्यदेवाच्या कोवळ्या सुवर्ण किरणांनी आकाश सोनेरी प्रकाशात न्हावून निघाले. पक्ष्यांचे मधुर स्वर जणू भक्तीच्या गीतात मिसळले. मंद वाऱ्याची हलकी झुळूक, फुलांचा सुवास आणि वातावरणात पसरलेली शांतता, सर्वत्र मन प्रसन्न करणारे वातावरण. अशा आनंदाने भारलेल्या वातावरणात काकड आरती उत्साहात आणि भक्तिभावाने संपन्न झाली. प्रत्येक दीप जणू भक्तांच्या हृदयात प्रज्वलित झालेल्या श्रद्धेचा आणि गुरुप्रेमाचा प्रकाश बनला. तदनंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद ramanandacharya narendracharyaजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. तत्प्रसंगी मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
सिद्ध पादुकांचे पूजन झाल्यानंतर धुपारती उत्साहात संपन्न झाली. धूप दीप याने सर्वत्र प्रसन्नता जाणवत होती. धर्मघोष, शंखनाद याने सारा परिसर भारावून गेला.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुष्पसुमनांनी सजवलेल्या दिव्य रथात विराजित करण्यात आले. शेषनागलिंग शिवमंदिर या त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी सकाळचा चहापान व नाश्ता झाल्यानंतर आता सर्व यात्रिकी आपल्या पुढील मार्गावर म्हणजेच उपपीठ मुंबई येथे प्रस्थान करीत आहेत.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
प्रभूंच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त हे सर्व यात्रिकी पायी प्रवास करत श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत पोहोचले. येथे पूज्यपाद रामानंदाचार्यजींचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. दिव्यांची रोषणाई, आतिषबाजी याने संपूर्ण नाणीजधाम प्रकाशित झाले होते आणि प्रभूंच्या औक्षणाने प्रत्येक भाविकाला जणू स्वर्गीय आनंदाचा अनुभव प्राप्त झाला. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन साक्षात दर्शन घेण्याचा पराकोटीचा आनंद शब्दात मांडता येणे कठीणच आहे.
गुरूंना भेटून प्राप्त झालेली सात्विक ऊर्जा त्यांच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्टपणे दिसत आहे. यात्रिकींचा चेहरा प्रसन्न आणि हृदय आनंदाने भरले आहे. या दिव्य अनुभूतीने संपूर्ण प्रवासामध्ये एक अद्भुत तेजोमय रंग भरला. आता हे सर्व धामयात्री उपपीठ मुंबई येथे प्रभूंच्या सिद्ध पादुकांसहित पोहोचत आहेत. श्री क्षेत्र नाणीजधाम येथे प्रभूंच्या सिद्ध पादुकांमध्ये गुरुकृपानुग्रह याग केल्यानंतर शक्ती द्विगुणित करण्यात आली. या पवित्र सिद्ध पादुका उपपीठ मुंबई येथे पुनर्प्रस्थापित केल्या जाणार आहेत, जगाच्या उद्धारासाठी आणि आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी. ही दिंडी म्हणजे जणू भक्ती, गुरुप्रेम आणि वसुंधरा संवर्धनाची अमृत स्रोतच आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना शोभायात्रेच्या माध्यमातून रथामध्ये विराजित करून उपपीठ मुंबईच्या दिशेने वाजत गाजत भक्तिभावाने नेले जात आहे. प्रत्येक धामयात्री अगदी शिस्तबद्धपणे आणि भक्तिभावनेने पुढे चालत आहे. काहींच्या हातात टाळ तर काहींच्या हातात सप्तरंगी ध्वज आणि प्रत्येकाच्या मुखात आहे गुरुनाम. कलशधारी, निशानधारी, लेझिम पथक, भजन मंडळ, ढोल ताशा पथक असे सर्वजण यामध्ये सहभागी आहेत. पारंपरिक पोशाख परिधान केलेले भाविक, भक्तीने भारलेले चेहरे आणि प्रत्येक क्षणात उमटत असलेला उत्साह आणि आनंद, हे दृश्य जणू भक्तीचा सुवर्ण किरण बनून संपूर्ण वातावरण उजळवत आहे. अत्यंत उत्साह, जल्लोष आणि भक्तिभावाने ही शोभायात्रा मुंबई उपपीठ येथे पोहोचत आहे, जिथे प्रत्येक उपस्थित भक्त गुरुप्रेमाने आणि श्रद्धेने सिद्ध पादुकांचे स्वागत करण्यासाठी सज्ज आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त त्यांच्या दिव्य दर्शनासाठी निघालेले हे सर्व यात्रिकी आपल्या पावलांनी भक्ती आणि वसुंधरेच्या सेवाभावाचा संदेश पसरवत पुढे गेले. सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी, या उक्तीप्रमाणे ऊन, वारा, पाऊस अगदी कशाचीही तमा न बाळगता केवळ गुरूंच्या विश्वासाने, गुरुप्रेमाने प्रेरित होऊन हे सर्वजण पायी प्रवास करत पुढे गेले. प्रत्येक पावलावर त्यांनी ठिकठिकाणी वृक्षारोपण केले. वसुंधरेच्या संवर्धनासाठी केलेले हे छोटे प्रयत्न समाजात पर्यावरण संवर्धनाचे बीज पेरत आहेत. आज जग विविध कारणांमुळे प्रदूषणाच्या छायेत अडकले आहे. जल, वायू, जमीन आणि निसर्गाच्या प्रत्येक घटकावर धोका निर्माण होत आहे. भविष्यातील पिढ्यांच्या आरोग्य आणि अस्तित्वासाठी हा गंभीर प्रश्न आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या वैयक्तिक पातळीवर पर्यावरण जतन करण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून हा संदेश भक्तीच्या प्रत्येक पावलासह सर्वत्र पोहोचवला गेला. ही दिंडी म्हणजे भक्ती, गुरुप्रेम आणि निस्वार्थ सेवेचा प्रवास होती. प्रत्येक धामयात्रीच्या चेहऱ्यावर दिसणारी प्रसन्नता आणि ऊर्जा, वृक्षारोपणात उमटलेली निसर्गप्रेमाची भावना आणि प्रत्येक पावलावर पसरलेला जागरूकतेचा संदेश, हे सर्व मिळून समाजात एक नवीन सकारात्मक वातावरण निर्माण करत आहेत.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आपणा सर्वांना या वसुंधरा पायी दिंडीचे घरबसल्या दर्शन घेता यावे यासाठी पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या दूरदृष्टीने आणि I T टीमच्या सहकार्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा उत्तम वापर करण्यात आला. यामुळे आपण दररोज घर बसल्या या दिंडीचे थेट प्रक्षेपण आणि गुरुपादुकांचे लाईव्ह दर्शन घेऊ शकलो.
विज्ञान व अध्यात्म यांची सुंदर सांगड घातलेली आपल्याला येथे पाहायला मिळते. यामुळे जरी शरीराने दिंडीत उपस्थित राहणे शक्य नसले तरी प्रभूंच्या कृपेमुळे आपण सर्वजण मनाने आणि श्रद्धेने या पावन सोहळ्यात सहजपणे सहभागी होऊ शकलो. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून भक्तीचा हा दिव्य संगम प्रत्येक भक्ताच्या हृदयाला गुरुकृपेचा स्पर्श करून जातो.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
आता ही वसुंधरा पायीदिंडी गुरुमय होऊन उपपीठ मुंबई वसई येथे पोहोचली आहे. सुंदर आकर्षक रांगोळ्या, पुष्पसुमनांची उधळण, मंत्रोच्चार आणि गुरुनामाचा जयघोष या सर्वांनी संपूर्ण वातावरण भक्तिभाव आणि आनंदाने उजळून निघाले. येथे पोहोचल्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन संपन्न झाले. पालखीमध्ये विराजित प्रभूंच्या सिद्ध पादुकांसहित धामयात्रींनी गुरुनामाचा जयघोष करत मंदिराच्या पाच पवित्र परिक्रमा करून भक्तीचा अपूर्व अनुभव प्राप्त केला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
येथे या पवित्र सिद्ध पादुका द्विगुणित शक्तीसहित आता पुनर्प्रस्थापित केल्या जात आहेत. सिद्ध पादुकातून प्रकट होणारी दिव्य ऊर्जा भक्तांच्या अंतःकरणात मनशांती, आत्मविश्वास आणि अनंत आनंद रुजवत आहे.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीज
मंदिरात पूज्यपाद ramanandacharya नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन संपन्न झाले. ज्या यजमानांना या पूजेचे सौभाग्य लाभले ते आहेत दिंडी प्रशासन अधिकारी श्री गजानन हुडगीर साहेब.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
तदनंतर सर्व भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात प्रभूंची महाआरती करण्यात आली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
येथे सर्व यात्रिकींचा गौरव करण्यात येत आहे. तब्बल सतरा दिवस गुरुप्रेमाने भारावलेल्या या यात्रिकींनी पायी प्रवास करत श्री क्षेत्र नाणीजधाम पर्यंत आपल्या श्रद्धा आणि भक्तीचा अद्भुत साक्षात्कार साकार केला. या प्रवासात त्यांनी वसुंधरेच्या संवर्धनाचा जनजागृतीचा संदेशही प्रत्येक ठिकाणी पसरवला. त्यांच्या या अद्वितीय भक्ती सोहळ्याचा गौरव या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व धामयात्रींचे पाय आदरपूर्वक स्वच्छ करून त्यांना टोपी, उपरणे आणि पुष्प अर्पण करून सन्मानित करण्यात आले. अष्टगंधाचे तिलक लावून औक्षण होताच वातावरण भक्तिभावाने भारावून गेले. आजपासून हे सर्व यात्रिकी नाणीज धाम यात्री म्हणून ओळखले जातील.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
यासोबतच या संपूर्ण वसुंधरा पायी दिंडीमध्ये अखंड सेवेने कार्यरत राहिलेल्या प्रशासन समिती व सेवादात्यांचा देखील सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळेच ही दिंडी भक्तिभावाने आणि शिस्तीने यशस्वीरित्या पार पडली. उपपीठ मुंबई येथे पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या निर्गुण सानिध्यात सर्व धामयात्री व भक्तगणांकरिता महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे विलास भांड व या महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला आहे. या गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत सुप्रिया प्रभू. अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
नरेंद्र स्वामी जय जय
तर अशा प्रकारे आपण या वसुंधरा पायीदिंडीचा आजचा स्वागत उत्सव पाहिला. या ठिकाणी प्रभूंच्या सिद्ध पादुकांना पुनर्प्रस्थापित करण्यात आले आहे व आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी या वसुंधरा पायीदिंडीमध्ये. जय सियाराम.
पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी. जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.